100% पैसे कमवले पाहिजेत. माझं काय मत आहे, 100% पैसे कमवले पाहिजेत, पण जे पैसे कमवतोय ना त्याचा आनंद पण घेता आला पाहिजे ना. आणि ज्याच्यासाठी पैसे कमवतोय त्यांना वेळही देता आला पाहिजे ना. एका व्यक्तीनं आपली पूर्ण तरुणपण रिटायरमेंट नंतर आपण आनंदात घालवायचे आहेत, यासाठी प्रत्येक पैसे असे जपून जपून वापरले, आपलं मन मारून तो पैसे जपत राहिला. आणि एक दिवस त्याला अटॅक येताना पुढं यमदेव आले. अटॅक येता येता यमदेव म्हणले, चला तुमची वेळ झाली, आता निघायला लागतंय. तो म्हणला, माझी सगळी प्रॉपर्टी घ्या, पण मला एक 5 वर्ष तरी वाढवून द्या. यमदेव म्हणले, तसली सेटलमेंट कधीच होत नाही. अहो सगळ्यात श्रीमंत माणूस आहे. अरे नाही, तुझी सगळी पुंजी आता तुझ्याजवळ ठेव, पण चल आता. मग एक काम करा म्हणला, मला फक्त 2 मिनिटं तरी द्या. यमदेव म्हणले, अरे 2 मिनिटं काय घेऊन करणार आहे तू? नाही म्हणलं, 2 तरी मिनिटं द्या. यमदेव म्हणले, चला दिली तुला 2 मिनिटं. ती 2 मिनिटं जाता जाता त्यानं फक्त एका कागदावर लिहून ठेवलं, आयुष्यात 100% पैसे कमवा, पण पैसे कमवताना ज्याच्यासाठी कमवतोय ना त्या व्यक्तींना वेळ द्यायला विसरू नका. मग आपली बायको असेल, आपली मुलं असतील, आपलं घर असेल, त्याच्यासाठी वेळ द्या ना. आणि हे करत असताना आपल्या आयुष्याचा 100% आनंद घ्या.